आणि स्पेशल गावचं तूप. काय घेतलं वाडवळ्यानी? म्हणजे बटरसारखं आपलं जे अमूल बटर आहे तसं. हा बघा सगळा कोकणचा रानमेवा आहे इथे. आणि इकडे शॉपिंग चालू आहे मार्केटमध्ये. आम्ही आहोत ते वेंगुर्ल्याच्या बाजारामध्ये, मार्केट.
ते बघायला येतात.
आणि हे आहे वेंगुर्ल्यातलं मंदिर. आता अंधारात तुम्हाला दिसणार नाही, कारण ह्याचा आताच कळस, सोन्याचा कळस, ह्याचा जीर्णोद्धार होता एक 7-8 दिवसापूर्वी. आणि वाघेश्वराचं मंदिर आहे.
वाघ
डोंगर इथे जत्रा असते ना, वाघ बघायला येतात डोंगरावरून वाघ.
ते बघायला येतात.
आता वेंगुर्ला जत्रा संपली, जैत्रेची जत्रा संपली,
हा नाही, उद्या 28 तारखेला लास्ट डे.
28 तारखेला लास्ट. लेट झाला रे, जत्रा चालू आहे इकडे.
कळवस
चालू आहे.
हो,
लास्ट डे 28 तारीखला कळवस आहे.
रविवारी ना.
लांब आहे इथून.
हे दगडाचं आहे का रे भुपे?
हो, खडक आहे ते, खडक स्वयंभू आहे, स्वयंभू
हा.
हे स्वयंभू देवस्थान आहे. हे बघा,
श्री देवांगेश.
श्रीदेव वाघेश्वर. सध्या आम्ही आहोत ते वेंगुर्ल्याच्या बाजारामध्ये, मार्केटमध्ये. बघा. आणि पाठीमागे पूर्ण आंबे आहेत, आगळ आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत इकडे. आणि इकडे आता आम्हाला काय काय घ्यायचं आहे. आणि आता जस्ट चंदन घेतलं आहे, 100ला 2 दिले. आणि सचिन हा आला आला. हे बघा, हे पूर्ण मार्केट आहे वेंगुर्ल्याचं. हे बघा, आंबे पण आहेत, बऱ्याच प्रकारचे आंबे आहेत. हा हापूस आहे ना? हा कोणता आहे?
हापूस, हापूस.
हा बघा, हा हापूस आहे, हा पायरी आहे, बाकी सगळा हापूस आहे.
पायरी आहे, बाकी सगळं हापूस आहे.
बघा, हा पायरी आहे. हा कसा डझन बोलले?
ते 300 रुपये, 250 देतो रे.
300 रुपये. आणि हा
ही 350 देतो रे, 400 रुपये डझन.
400 रुपये म्हणाले, पण 350 डझन देणार. हा आंबा मोठा आहे जरा, चांगला आहे. तो बघा आलाय, तो बघा. आणि हा 250ने. आणि कोकम 300 रुपये किलो ना? बघा, चांगलं कोकम आहे, 300 रुपये किलो. आणि इकडे शॉपिंग चालू आहे मार्केटमध्ये.
ही कशी आहे? ही?
ही कशी आहे? 320 रुपये किलो. असा लाल लाल झाला बघ, गुलाबी गुलाबी कलर झालाय.
हा. ही ही
हे बघा कोकम 320 रुपये किलो.
बरं, आपल्याकडे तर आहे ह्यांनाच आहे.
हा बघा सगळा कोकणचा रानमेवा आहे इथे पूर्ण विकायला मार्केटमध्ये. हा हे बघा हापूस आंब्याचा पल्प. हे आहे कोकम बटर.
म्हणजे काय ते?
म्हणजे काय?
काय करायचं हो त्याचं?
कोकम चपातीला लावून भाकरी लावून खाऊ शकता तुम्ही.
हा.
म्हणजे बटर सारखं आपलं जे अमूल बटर आहे तसं चपातीला आणि भाकरीला लावून हे खायचं बटर, कोकम बटर.
हां, तसंच आहे.
हे वेगळंच काहीतरी बघितलं का?
तुमच्याकडे आंबे नाही?
हे कसे असतात हो?
काय?
हा हे कसा एक कसा हा?
30 रुपये.
30 रुपये एक. वेगळाच येत नाही.
यूट्यूबला टाकून तुम्ही बघू शकता, कोकम बटर म्हणून टाकलं की सगळं तुम्हाला काय ते
आता हे यूट्यूबला टाकणार आहे ते बघतीलच.
सांगितलं, ते तर सांगितलं ना.
<laughs> हा.
आणि हे उकडे कसे?
उघडे 50 रुपये शेर.
50 रुपये शेर.
कसे?
50 रुपये शेर.
50 रुपये शेराचा हिशोब. वा वा, बरं वाटलं जरा ऐकून जुन्या पद्धतीने.
आणि हे
हो, 50 रुपये शेर पाहिजे काय तांदूळ?
100 रुपये पहिले, 25 रुपये शेर.
हडवळे शेराचा हिशोब आहे, 50 रुपये शेर.
काय आहे हे? उकडे तांदूळ आहे. पेजेला हो.
म्हणजे ऐकून बरं वाटलं.
मी पहिल्यांदाच बघते.
हे शेरावर आलंय जुनं.
पेज वगैरे नाही बघत, मी पहिल्यांदाच बघते.
कुठं शेर दाखवा. हे बघा यांच्याकडे वजन बघा.
हे अर्धा शेर.
हे हाफ शेर.
हा एक शेर.
हा बघा एक शेर आणि हे दोन शेर, ही एक पायली.
हा दोन शेर. आणि ही एक पायली.
वा वा. आणि चिपटं मापटं नाही ना?
हे होतं का शिजतं ते?
हा अर्धा शेर आहे, अजून चिपट्या मापट्या संपलं.
कुकरला लावायला लागतं, जास्त शिट्ट्या
संपलं काय?
हे पावशेर.
हे पावशेर आहे. हा, म्हणजे पावशेरपर्यंत त्यांचे वजन आहेत. वा.
कोकम बटर.
हे कोकम बटर.
हे पोहे खाऊन बघा.
आणि आपले गावचे पोहे, दडपे पोहे ना?
दडपे. हा.
दडपे पोहे. हे कसले बॉटल?
टेस्ट करा.
हे कसलं आहे?
Coconut oil.
Coconut oil. हे बघा, हे आहे खोबरेल तेल, प्युअर खोबरेल तेल.
हां, घरगुती.
आणि कसं कसं लिटर आहे?
220 रुपये.
220 रुपये लिटर.
टाका ना, दोनच टाका, टेस्ट करा.
हे बघ, खोबरेल तेल प्युअर 220 रुपये लिटर. या.
हे अशोक, त्या आंब्याचं काय म्हणतात?
70 घ्या याचे.
काय घेतलंय?
मिरची टाकायची.
ओके, मिरची कशी ती पॅकेट?
40 रुपये.
40 रुपयाने पॅकेट. मिरची पण घेतली आहे. आणि ते काय कोकम ना?
हा, ते त्यांचे ते देते.
ते किती घेतले हो? अर्धा अर्धा घेतले कोकम. अर्धा अर्धा किलो कोकम पण घेतलेत.
थोडा हातावर घेऊन
आणि हा बघा आगूळ. कोकमचाच आगूळ आहे ना?
नाही, थोडं हातावर घेऊन तुम्हाला कळेल ना, काकींना कळेल. थोडंसं हातावर देतील ना ते. थोडं. हा, आता काकीने दाखवा.
पातळ आहे हो, पातळ आहे, पातळ आहे.
हा, यांना द्या.
त्यांना दाखवा हो.
बघ ग हर्षदा.
चाटून बघा ना, तुम्हाला कळेल ना फरक कसं वाटतं ते.
हा बघा आगूळ, लाल लाल एकदम मस्त.
हो बघा.
चवीला बघा.
आंबट पण आहे.
नको ना हो.
तीर्थ.
आंबट नाही, पातळ आहे, पातळ असा
300 रुपये.
तो आहे.
हे बघा शिरसाट मिठाईवाले यांच्याकडे आपण आलोय. सर्व प्रकारचे काजू फॅक्टरी दरात मिळतील, म्हणजे आपण काजू घ्यायला आलोय.
टेस्ट पाहिजे देऊन द्या. थोडं टेस्ट द्या ना जरा.
काय आहे ते?
आंबा बर्फी, म्हणजे आंबा बर्फी.
आंबा बर्फी दाखव ना जरा टेस्ट. हे बघा, हे आंबा बर्फी कशी आहे हो? आहे ना? नक्की ना?
कोणती?
नाही नाही नाही, खरंच गोड आहे, मस्त आहे, एकदम मस्त आहे आंबा बर्फी.
आपल्याला.
कशी आहे? 480 रुपये किलो आंबा बर्फी. आणि काजू कतली बघा 520 रुपये किलो. वा. हॅलो,
हे जरा काजू कतली बघू ना, वडी पोळी एकच ते जाड असते, पातळ असते.
काय घ्यायचं? खडकडे लाडू. काय कटकटे?
ते खाणार खडखडे लाडू छान लागतात ना?
हा घे ना.
तुम्हाला हे आवडणार नाही एवढं.
काय घेतलं वाडवळ्यानी?
ते बघा ते बघा ते खडखड.
खडखडे तुम्हीच पण घेतलंय, आम्ही पण घेतोय.
मला शेंगदाणे, बारीक शेंगदाण्याचे लाडू द्या आणि खडखडे लाडू द्या.
हे कडकडेच ना.
हो.
आणि बारीक हे
हा बघा, या शेंगदाण्याचा लाडू आहे आणि खडखडे.
नाही, हे चांगले.
तो हे जरा जळालेले, तो मोठा लाडू घ्या, तो चांगला. तो दाखवा दादा, तुम्हाला पाहिजे तो घ्या. नाही नाही, तुम्हाला आवडेल तो घ्या, पण हा बघा लाडू, ते जरा जळालेलं शेंगदाणा, म्हणजे तुम्हाला आवडेल तो घ्या.
हे कसं आहे दादा?
50 रुपये.
कुठलं पण घ्या.
दोन्ही 50.
ओके. आणि हे 50 रुपये. हे बघा, हे पॅकेट 50 रुपये, हे पॅकेट 50 रुपये.
आणि
हे काय आहे?
ते हा खाजा, हे खाजा कसा?
बघा खाजं 30 रुपये पॅकेट.
अरे हे बघू जरा.
आणि आता परवा आपल्याला रिटर्न मुंबईला जायचं आहे, त्यामुळे सगळी शॉपिंग चालू आहे वेंगुर्ल्याला येऊन. सगळेच घेत आहेत. हे बघा, हे कोकणातला सर्व खास खास काय म्हणतात त्याला अक्षता? हा कोकणातलं काय म्हणतात का?
700 रुपये किलो.
काय काय म्हणतात कोकणातलं? काय म्हणतात? खाजा नाही रे.
खाजच म्हणतात.
नाही रे, त्याला म्हणजे असं आपण कसं रानमेवा म्हणतो तसं कोकणातलं.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
हे घ्या.
चला, हे बघा, कोकणातली हे स्वीट्स, मिठाई, कोकणातलं स्पेशल पदार्थ, कडकडे लाडू, शेंगदाण्याचा लाडू आणि बंगाली खाजा.
हे पण ठेवा.
कोकणात बनतं ते बंगाली खाजा. हे तीन पदार्थ घेतले आता. आणि बघा, गायकवानीने ना स्पेशल तूप पण घेतलं इकडे गावाला. कसा? 580 रुपये ना? 580 रुपये लिटर आहे की किलो आहे? लिटर आहे. 580 रुपये लिटर आणि स्पेशल गावचं तूप. आणि बाकी यांनी कोकणातला काय म्हणतात ते, कोकणातला खाजा, लाडू सगळं घेतलेलं आहे. हो, आणि मित्र साहेबांनी पण घेतलेलं आहे. आता आलो आहे आम्ही झेंटेमध्ये काजू आणि अजून बाकीचे काय काय घ्यायला. काय घेतलंस?
हे दोन घेत, आवळा आणि कोकम सरबत.
आवळा आणि कोकम सरबत.
कोकम सरबत हा.
कसं ते?
130 आणि
आंब्याचा पल्प पाहिजे आंब्याचा तुम्हाला पाहिजे आंब्या?
130 आणि 110.
आणि बघा, इथे काजू घेत आहेत.
आंबावडी घ्या.
वडी नाही.
पोळीपेक्षा वडी घ्या.
हे काय आंबा पोळी आहे का? हे कशी आंबा पोळी कशी?
हे कशी आहे?
हे आंबा पोळी कशी मित्र?
आंबा 80 रुपये.
80 रुपये. शॉपिंग संपत नाही, सगळं झालं. आता जिरवायचं पाचक पण घेते अक्षता.
खूप असतं पाचक. अहो, ते ॲसिडिटी वगैरे खूप झाली ना की सोडा ते पाचक टाकून केलं की लगेच बरं वाटतं, लगेच देतात.
आणि इकडे बघा, हे काजू कसे हो?
हा 700 रुपये किलो.
700 रुपये.
820 रुपये किलो.
आणि हा कसा?
हा 820 रुपये किलो.